आज आपण श्रीमान किल्ले रायगडावर आहोत. तुम्ही जर पाहिलं तर आपण होळीच्या माळाच्या बरोबर समोर आपण पाहिली तर जुनी बाजारपेठ आहे की त्यावेळेस ही राजधानी आणि त्या राजधानीतील ही बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठेमध्ये तुम्ही सर्वत्र फिरल्यानंतर सर सगळ्यात अगोदर सर्व शिवप्रेमींचं आकर्षण होतं किंवा पहिलं लक्ष जातं ते ह्या सापा चित्राकडे. खऱ्या अर्थाने बरेच जण आपापल्या मनाने अनुमान लावत असतील, परंतु मित्रांनो आज आपल्यासोबत इतिहास अभ्यासक आणि आमचे मार्गदर्शक रवींद्र पाटील या ठिकाणी आहेत. तर आपल्याला ह्या सापाच्या चित्राबद्दल आणि ह्या दुकानाबद्दल किंवा हे इथलं दुकान कोणाचं होतं याबद्दल सविस्तर माहिती देतील.
शिवाजी महाराजांनी रायगडावरती राजधानी आणली. राजधानी आणल्यावरती तिथे बाजारपेठ सुरू झाली. मग त्या बाजारपेठाचा प्रमुख महाजन कुणीतरी असावा म्हणून मग बाजारपेठेचा प्रमुख असावा म्हणून महाराजांनी त्या काळामध्ये जगातला एक मोठा सावकार आदिलशहाकडे चाकरीला होता.
बर
त्याला शिवाजी महाराजांनी काही वर्षापूर्वी आपल्या स्वराज्यात आणलं आणि त्याला या रायगडाच्या बाजारपेठेचं महाजनपद दिलं.
महाजन.
त्याचं नाव बाबाजी नाईक पुंडे.
बर.
आता बाबाजी नाईक पुंडेचा त्या काळामध्ये या रायगडावरून भारतातल्या आणि भारताच्या बाहेरच्या बत्तीस व्यापारपेठांवरती बाजार होता.
अरे बापरे.
अगदी थेट इराणपर्यंत त्याचं सगळं वर्चस्व होतं.
वर्चस्व होतं.
या बाबाजी नाईकाचा आणि या सापाचा काय संबंध?
हा.
तर हे जे दुकान आहे हे बाबाजी नाईकाच्या महाजनपदाचं दुकान आहे. त्याच्या व्यापारपेठेचं मेन ऑफिस आहे. आपण शॉपिंग सेंटर बांधतो आणि शॉपिंग सेंटर बांधल्यानंतर आपण एक ऑफिस ठेवतो.
हो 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 मेन एक हेड ऑफिस हेड ऑफिस बरोबर.
तर हे संपूर्ण बाजारपेठेचं प्रमुख ऑफिस आहे.
हा.
आता या बाबाजीचा आणि सापाचा काय संबंध? तर या बाबाजींनी आपल्या आजोबाच्या स्मरणार्थ हा स्तंभ उभारून घेतला आहे. आता तर बाबा आणि सापाचा काय संबंध आहे?
हो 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 हो
तर त्याच्या बाबांचं नाव होतं शेषाप्पा नाईक पुंडे.
पुंडे, वा.
आता शेष हा सात फण्यांचा आहे बघा.
एक दोन तीन चार पाच सहा सात फण्या.
हा सात फण्यांचा शेष रायगडावरती स्थित स्थित आहे. आता हा शेषाप्पा कोण? तर ज्यावेळेस मालोजीराजे भोसले म्हणजे शिवाजी महाराजांचे आजोबा हे वेरूळला होते आणि वेरूळला शेतीमध्ये त्यांना काही धन सापडलं.
बर.
मग त्यांनी ते सगळ्याचं सगळं धन कुठे ठेवायचं? ते निजामात नोकरीला होते.
बरोबर.
मग ते सगळ्याचं सण धन ठेवलं त्यांनी नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा येथे असणाऱ्या शेषाप्पा नाईक पुंडे या सावकाराकडे.
सावकार ठेवलं.
आता या सावकाराने शिवाजी महाराजांना आणि मालोजी राजांना वेळोवेळी मदतच केलेली आहे.
मालूराजे मदत केली.
या शेषाप्पाच्या माध्यमातून शनी शिंगणापूरचा जो काही विस्तृत तलाव बांधलेला आहे मालोजी राजांनी, तो याच शेषाप्पाकडून मदत घेऊन बांधलेला आहे.
बर. बर.
त्या शेषाप्पाने जी केलेली मदत मालोजीराजांना ती मालोजींच्या नातवाने म्हणजे शिवाजी महाराजांनी जोपासली आणि शेषाप्पाच्या नातवाला रायगडावरती घेऊन आले.
वा, योग आहे.
हा एक खूप मोठा योगायोग आहे.
हा, मग त्यांची एक आठवण म्हणून,
आणि त्याची एक आठवण म्हणून आपल्या पेठेवरती आपल्या आजोबाचं नाव लावलं महाराजांच्या परवानगीनुसार
म्हणजे महाराजांनी परवानगी घेतली पण नाव न देता त्याचं एक चित्र, म्हणजे
चित्र काढलं. त्यावेळेस नाव देण्याची खूपच कमी प्रथा होते.
कमी प्रथा होती, एक आठवण राहावी म्हणून आपला शेष.
हां, म्हणजे आईचा आशीर्वाद, बाबाचा आशीर्वाद असं नव्हतं त्यावेळेस, ते सगळं चिन्ह म्हणून त्यांनी ते स्थापित करून घेतलं.
हा हा, थोडक्यात कुठे असं तरी आपण म्हणू शकतो की महाराजांनी त्यांना केलेले नाही का जाण ती ठेवली थोडक्यात, कारण कुठेच तुम्ही अनेक बाजारपेठला बघतोय की कुठेच काही चिन्ह नाही किंवा काही नाहीये, कोणाची ओळख नाहीये.
अशी अशी रायगडावरती खूप मिस्ट्रियस तुम्हाला पाहायला मिळते खूपच.
बर बर
म्हणजे जगदीश्वराच्या मंदिराच्या बाहेरची पायरी पण तुम्हाला जी तशी आहे सेवेच्या ठाई तत्पर, ती पण अशीच आहे.
बर बर ओके मित्रांनो, आपण या ठिकाणी हे जो बाजारपेठेतला सेस नागाचा जो काही दुकान आहे किंवा या गाळा आहे पूर्ण, ह्याच्याबद्दल आपण माहिती सरांकडून ऐकली.
चल.
हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिवप्रेमीपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.